Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
गेली 10 वर्षांपासून आपल्या 24 तास सेवेत असलेले अत्यावश्यक व तत्पर सेवा देणारे माऊली ॲक्सिडंट व मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटल आळेफाटा डिजिटल यंत्र सामुग्रीसह आपल्या सेवेत सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. सर्व सुविधायुक्त अत्याधुनिक अस्थिरोग विभाग, मेडिसिन विभाग, मेंदू मणके विकार विभाग, जनरल सर्जरी विभाग, स्त्रीरोग विभागासह सुसज्ज ऑपरेशन थिएटर्स, अंतर्रुग्ण बाह्यरुग्ण विभाग, सर्व सुखसुविधा असणारे अतिदक्षता विभाग, सुसज्ज operation theatres, emergency medical service, digital X-ray, computerised pathology laboratory, जलद ॲम्ब्युलन्स सेवा उपलब्ध. आमचा पत्ता मातोश्री प्लाझा, आळेफाटा, पुणे नाशिक रोड, तालुका जुन्नर. संपर्क डॉक्टर महादेव वाणी, डायरेक्टर, माऊली हॉस्पिटल, आळेफाटा, 9970962259 व 8888731414.
संगमनेर तालुक्यातील पठार भागातील पिंपळगाव देपा परिसरात रस्त्याचा वाद असलेल्या व्यक्ती जेसीबी लावून रस्त्यात दगड टाकत होते. या व्यक्तींना 40 वर्षीय महिलेने रस्त्यात दगड टाकत असल्याबाबत विचारणा केली असता विचारणा केल्याचा राग आल्याने महिलेला लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन करून तिच्यासह तिचे कुटुंबाला धक्काबुक्की, शिवीगाळ व मारहाण करत जीवे मारण्याची धमकी दिल्याची घटना शनिवार दिनांक 17 ऑगस्ट रोजी सायंकाळी 7 वाजताच्या दरम्यान घडली आहे. शनिवारी सायंकाळी 40 वर्षीय महिला व तिची सून शेतातील काम आटपून घरी परतत असताना रस्त्यामध्ये यावेळी साहेबराव सीताराम गांजवे व त्यांचा भाऊ विलास सीताराम गांजवे जेसीबी लावून रस्त्यामध्ये दगड टाकत होते. यावेळी तेथून जाणाऱ्या 40 वर्षीय महिलेने त्यांना विचारले की रस्त्यात दगड का टाकत आहात? त्यांना विचारणा केल्याचा राग आल्याने साहेबराव यांनी 40 वर्षीय महिलेच्या कानामागे चपलेने मारहाण केली, तर त्यांचा भाऊ विलास याने महिलेला लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करून खाली पाडले. यावेळी 40 वर्षीय महिलेने जोराने आरडाओरडा केला असता तिचा पती सोडवासोडव करण्यासाठी आला. यावेळी विलास यांचा मुलगा अभिजित विलास गांजवे व साहेबराव यांची पत्नी शोभा साहेबराव गांजवे हे तेथे आले. त्यांनी महिलेच्या पतीची गचांडी धरून धक्काबुक्की केली, शिवीगाळ करत जीवे मारून टाकण्याची धमकी दिली आहे. या प्रकरणी 40 वर्षीय महिलेने घारगाव पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार साहेबराव सीताराम गांजवे, विलास सीताराम गांजवे, अभिजित विलास गांजवे, शोभा साहेबराव गांजवे यांच्या विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास घारगाव पोलीस करतायत. या दरम्यान शेतबांधाचे, शेत रस्त्याचे, शेतीचे, भाऊबंदकीचे असे अनेक वाद चव्हाट्यावर येत आहेत. यामध्ये एकमेकांचे रस्ते अडवत भांडणे, हाणामाऱ्या अशा घटना होत आहेत. या घटनांमध्ये प्रामुख्याने महिलांना देखील मारहाण केली जात असल्याचे निदर्शनास येत आहे. हे वाद गावात सामंजस्याने मिटत नसल्याने गावागावातील तंटामुक्ती समित्या व गावचे पोलीस पाटील फक्त कागदोपत्री राहिले असल्याचे दिसून येत आहे.
गावातले व भावबंदकीचे वाद तसेच शेतीचे वाद गावात मिटत नसून नागरिक आता कायद्याचा आधार घेऊ लागलेत. मग या कागदावरील तंटामुक्ती समित्या व पोलीस पाटील पदे फक्त नावापुरती राहिली आहेत का, असा प्रश्न पठार भागातील नागरिक उपस्थित करत आहेत. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Ghargaon.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.